राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा मोठा बदल झालेला असून जळकोट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपयांचा सर्वाधिक बाजार मिळतो. राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात वाढ होतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसते. जळकोट बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा चौदा हजार क्विंटल विक्रमी आवक झालेली आहे. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा चारशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात मोठी वाढ होताना आता चित्र त्या ठिकाणी दिसते. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा चौदाशे पन्नास क्विंटल आवक वाढलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी जळकोट. आवक झाली बघा चारशे चौतीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जळकोट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी लातूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी सोयाबीनची दिसत आहे सव्वीस हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा चौदा हजार नऊशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा दोन हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक झाली बघा एकवीसशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार तीनशे एक रुपया आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.